नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी त्वचेवरील डाग म्हणजेच त्वचेचा रंग बदलणे किंवा त्वचेवर काळे पांढरे असे ठिपके निर्माण होऊन स्किन खराब होत जाणे तर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. यामध्ये वांगाचे डाग, पांढरे डाग, मुरुमाचे डाग किंवा भाजल्यामुळे पडलेले डाग अशा विविध प्रकारचे डाग जरी असतील ते देखील या उपायाने निघून जाणार आहे. तर वांगाचे डाग कशामुळे होतात? तर जास्त प्रखर उन्हामुळे सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येणाऱ्या भागांवर लहान सपाट काळे डाग निर्माण होतात. त्यांनाच आपण वांगाचे डाग, सनबर्न, सनस्पॉट्स, पिगमेंटेशनचे डाग, लिव्हर स्पॉट्स. दुसरे म्हणजे पांढरे डाग. पांढरे डाग हे मोठ्या व्यक्तींना त्वचेवरील जी प्रथिने किंवा मृत पेशी यांच्या त्वचेच्या पृष्ठभागाखाली अडकतात तेव्हा पांढरे डाग दिसू लागतात किंवा लहान मुलांना जर हे असतील तर हे पोटामध्ये क्रीम झाल्याचे लक्षण असते. आणि मुरुमाचे डाग म्हणजेच पिंपल्सचे डाग, हे डाग देखील ॲलर्जी, धुळीचे कण यावर धूळ, ऊन हे लागून जे ओपन पोर्स असतात हे बंद होतात आणि यामध्ये ही घाण साचली गेल्यामुळे त्या ठिकाणी मुरुम तयार होते, पिंपल्स तयार होतात आणि याचेच रूपांतर मुरुमांच्या डागामध्ये होते. तर असो, त्वचेच्या कुठल्याही प्रकारच्या डागांवर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला यापासून शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे जायफळ. जायफळ हे मसाल्याचे एक पदार्थ आहे. हे आपल्याला मसाल्याच्या दुकानात सहजतेने मिळते. तर जायफळ हा आपल्या त्वचेकरता खूप उपयुक्त आहे. व याप्रमाणे एक साण घेऊन यावर थोडेसे कच्चे दूध टाका. कच्चे दूध म्हणजे जे आपण दूध आणतो ना, हे डायरेक्ट घ्यायचे आहे. आणि जर आपल्याला कच्चे दूध नसेल आपल्याकडे तर यासाठी गरम करून थंड केलेला दुधाचा आपण वापर करू शकतो. आणि याप्रमाणे जे जायफळ आहे हे दुधामध्ये सानेवर घासायचे आहे. याप्रमाणे घासून आपल्याला याची छान अशी पेस्ट तयार करायची आहे. याप्रमाणे घासून हे झाले. हे बघा की एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे. तुरटी देखील थोडेसे दूध टाकून पुन्हा यावर उगाळून घ्या. याप्रमाणे यामध्ये तुरटीचे देखील वेढे टाकायचे आहे. तुरटीची पावडर देखील स्किन क्लिअर करते आणि त्वचेच्या आत जाऊन ही त्वचेला अगदी सुंदर बनवण्यास फार फायदेशीर आहे. तर याप्रमाणे तुरटी देखील घासून घ्यायची आहे. ही तुरटी देखील घासून झाल्यानंतर ही जी पेस्ट आहे ना, ही पेस्ट याप्रमाणे एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घ्या.
आणि हो, जर कच्चे दूध नसेल ना तर याऐवजी आपण गुलाबजलचा वापर करू शकतो. गुलाब पाणी देखील टाकून असे केले तरी देखील चालेल. याप्रमाणे छान अशी प्युअर ही क्रीम आपली तयार झाली आहे. आता याचा वापर कसा करायचा, तर ठिकाणी आपल्याला वांगाचे डाग आहेत किंवा कुठल्याही प्रकारचे डाग आहेत त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यानंतर कोरडी करून यावर संपूर्ण डागांवर, संपूर्ण चेहऱ्यावर ज्या ज्या ठिकाणी डाग आहेत त्या त्या ठिकाणी ही क्रीम याप्रमाणे आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि ही लावल्यानंतर असेच किमान पंधरा ते वीस मिनिटे राहू द्या आणि यानंतर नॉर्मल कोमट पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामुळे कुठल्याही साईड इफेक्टशिवाय सहजतेने आपले जे डाग आहेत हे निघून जातात. आणि हो, तुम्ही हे रात्री झोपण्यापूर्वी करा किंवा आंघोळीआधी कधीही एक वेळेस केले तरी देखील चालेल. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर सहजतेने आपले जे डाग आहेत हे निघून जाण्यास मदत होते. धन्यवाद.